बारामतीमध्ये जे सुप्रियाताईंचे स्टार प्रचारक होते, मुख्य प्रचारक प्रवीण माने, हे आता अजितदादा गटात गेलेत. खरं तर सुप्रिया सुळेंना आणि आपल्या पक्षाला खूप मोठा धक्का मानला जातोय बारामतीमधून.
त्यांचा मोठा व्यवसाय आहे, मोठी उलाढाल त्यांची खऱ्या अर्थाने आहे. ते मनापासून गेलेत का मारून मुटकून त्यांना तिथं घेऊन गेलेलं आहे हे खऱ्या अर्थाने आपल्याला बघावं लागेल. पण ते तिथं गेले असले तरी मला विश्वास आहे की तिथे असणारी जनता आणि कार्यकर्ते हे आपल्याबरोबर आहेत. त्यामुळे सुप्रियाताईंना जेवढी लीड गेल्या वेळेस इंदापूरमधून मिळाली होती त्यापेक्षा 5-10 हजारांनी लीड वाढलेली आपल्या सर्वांना बघायलाच मिळेल आणि सुप्रियाताई 3 लाख लीडली या मतदारसंघामधून परत एकदा खासदार होतील असा विश्वास लोकांमध्ये गेल्यानंतर आम्हा सगळ्यांना वाटतो.
प्रदीप गारटकर असं म्हणतायत की थेट तुमच्या शिक्षणावर ते बोललेत की बारामतीत शिक्षण चांगलं नव्हतं म्हणूनच रोहित पवारांना थेट परदेशात पाठवावं लागलं.
जेव्हा अर्धवट माहितीवर काही नेते बोलतात तेव्हा अशी परिस्थिती येत असते. त्यांना काय माहिती मी कुठं शिकलोय, काय शिकलोय. अजितदादांनी सांगितलं होतं रोहित पवारनी काहीच संघर्ष केला नाही. त्या काळामध्ये माझ्या कंपनीची काय परिस्थिती होती, आर्थिक परिस्थिती माझ्या घराची काय होती, त्याच्यामुळे मला बाहेर जाऊन शिकता आलं नाही. त्यामुळे मी भारताच्या बाहेर शिकलेलो नाही. मी फक्त ग्रॅज्युएट आहे. पोस्ट ग्रॅज्युएट मी होऊ शकलो नसलो तरी लोकात राहून माझे अधिकारी असतील, परिचयाचे सर्व पदाधिकारी असतील, त्या लोकांकडनं व्यवसायामध्ये खूप काही मी शिकलेलो आहे. मी अनुभवातून शिकलेला एक कार्यकर्ता आहे. मी ऑब्झर्वेशन करून ओळखीतून ज्या ज्या काही मोठ्या लोकांना मला संवाद साधला आता त्यातून मी शिकलेलो आहे. त्यामुळे गारटकर साहेब कदाचित आत्ताच झोपेतून उठलेले आहेत, त्यामुळे त्यांना या बाबतीत काही माहीत नाही. पण जाऊ द्या, त्यांच्याबद्दल बोलून मी आपल्या सर्वांचा जास्त वेळ घेणार नाही. असे हास्यास्पद आणि लहान मुलांसारखे वक्तव्य जे नेते करतात त्यांच्याबद्दल कशाला आपण बोललं पाहिजे. ज्यांना खऱ्या अर्थाने काहीच कळत नाही, नाहीतर त्यांना काय कुठं बोलायचं, कसं बोलायचं हे सुद्धा कळत नसेल तर त्यांच्याबद्दल खूप काय आपण बोलून वेळ घालू नये असं माझं तरी मत आहे.
एकनाथ
मी खडसे साहेबांबद्दल खूप काय बोलणार नाही, पण एवढंच तुम्हाला सांगेल, त्यांच्या अडचणी खूप होत्या. कारण शेवटी भाजप काय तसं सोपं नाही. या ज्या काही यंत्रणा आहेत केंद्रातल्या, त्या यंत्रणेच्या माध्यमातून खोट्या फाईल निर्माण करणं आणि मग अडचणीत आणणं, खडसे साहेबांची आरोग्याची परिस्थिती अतिशय खालावलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये राजकीय द्वेषातून खोट्या फाईल निर्माण करून त्यांना जर जेलमध्ये टाकलं आणि मग तिथं जाऊन त्यांच्या आरोग्याला जर धोका झाला तर हा परवडणारा नव्हता, म्हणून कदाचित त्यांनी त्या अनुषंगाने विचार केला असावा. पण ते लोकांमधले नेते आहेत आणि खऱ्या अर्थाने भाजपली जर आपण बघितलं, फुंडकर साहेबांचे OBC नेते होते, त्यांची ताकद कमी केली, तसंच खडसे साहेबांची ताकद कमी केलेली आपण सर्वांनी बघितली, मुंडे साहेबांची ताकद कमी केलेली बघितलेली आहे. त्यामुळे खडसे साहेबांबद्दल व्यक्तिगत मी काय बोलणार नाही, पण त्याच्यामागे दबाव तंत्राचं षडयंत्र आहे एवढंच इथं मी सांगेल.
ज्या काय भाजप कुठल्या लेवल?
तुम्ही ब्लॅकमेलिंगबद्दल बोललात, अजितदादांपासून त्यांच्याबरोबर गेलेले सर्व 9-10 जे मोठे नेते आहेत ज्यांना आता पदं मिळालेले आहेत त्यांनासुद्धा ब्लॅकमेलच करण्यात आलं होतं, त्यांना तिथं भीती दाखवण्यात आली होती, त्यांच्या फाईल काढल्या गेल्या होत्या आणि त्या अनुषंगाने जेलमध्ये जाण्यापेक्षा भाजप बरा या अनुषंगाने ते सर्वजण भाजपमध्ये गेलेले आहेत, नाही तर भाजपबरोबर गेलेले आहेत. त्यामुळे खडसे साहेबांच्याबद्दल सुद्धा खोट्या पद्धतीचं ब्लॅकमेल तिथं केलं असावं आणि तिथं खोटी फाईल पुढे आणून उगाचच जसं केजरीवालांना जेलमध्ये टाकलं तसं जर खडसेंना जेलमध्ये टाकलं असतं तर त्यांची आरोग्याची परिस्थिती अजून खालावली असती. त्या भीतीपोटी नाही तर काळजीपोटी त्यांनी तो निर्णय घेण्याचा विचार केला असावा असं वाटतं. हसन मुश्रीफ साहेबांकडे पैसा खूप झालेला आहे. ब्रिक्स इंडिया जी कंपनी आहे त्यांच्या कुठल्या ती नातेवाईकाची आहे, त्यांना मध्ये 200 कोटीचा मलिदा मिळालेला आहे. जेव्हा पैसा येतो, गबाड येतं, तेव्हा अशा पद्धतीचे वक्तव्यसुद्धा तुम्ही करता. त्यामुळे खऱ्या अर्थाने तुम्ही पवार साहेबांना का सोडलं हे आता लोकांना कळलेलं आहे. तुम्ही मतदारांना आणण्यासाठी हेलिकॉप्टर वाढण्याच्या भाषा तुम्ही जेव्हा करता त्याचा अर्थ तुमच्याकडे खूप मोठा पैसा आहे आणि त्या पैशाच्या अहंकारातून तुम्ही आता स्टेटमेंट देत आहात आणि हा पैसा, हा अहंकार या लोकसभेमध्ये लोक पायाखाली तुडवतील असा विश्वास आहे आणि लोकशाहीच्या माध्यमातून महाविकास आघाडीला पाठिंबा मोठ्या प्रमाणात दिला जाईल. बेसवर ते बोलतायत आणि प्रवीण दरेकर साहेबांबद्दल काय बोलायचं, किती पक्ष त्यांनी सोडलेत, जे पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात आलेले आहेत त्यांच्याबद्दल निष्ठेबद्दल आपण काय बोलणार, ज्या व्यक्तीला निष्ठेबद्दल बोलायचा तसा हक्क नाही त्याबद्दल आपण काय बोलणार. त्यांची बँक सुखरूप आहे भाजपबरोबर गेल्यानंतर आणि ते सुद्धा सुखरूप आहेत, हीच फार मोठी गोष्ट झाली.
किरीट सोमय्या पण एका ठिकाणी बोलताना असं म्हणलं की हे जे मातोश्रीवर भ्रष्टाचाराचे आरोप करायला सांगितले ते देवेंद्र फडणवीस आणि दिल्लीतून सांगितले होते. मी त्याला नकार देत होतो तरी सुद्धा त्याने मला ते करायला.
आता स्वतः तिथं माजी खासदारांनी तिथं आता भाजपच्या माजी खासदारांनी तिथं आता वक्तव्य केलेलं आहे किरीट सोमय्यांनी की देवेंद्र फडणवीस साहेब आणि दिल्लीतले काही ठराविक नेते हेच प्रेशराईज करतात इथल्या लोकांना विविध लोकांची नावं घेण्यासाठी. म्हणजे करता धरता कोण आहे तर देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. 2014 नंतर राजकीय पार्श्वभूमी नाही तर राजकीय संस्कृती या महाराष्ट्रामध्ये कोणामुळे खाली आली असेल तर ती देवेंद्र फडणवीस साहेबांमुळेच खालच्या लेवलला आलेली आहे.
पक्ष आणि कुटुंब फोडणं हे देवेंद्र फडणवीस साहेबांचंच काम आहे आणि स्वतःच देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलंय, मी पुन्हा आलो पण दोन पक्ष फोडून आलो. बघा हा अहंकार. आता हा जो पुन्हा आलेला अहंकार लोकच या लोकशाहीमध्ये, लोकशाहीच्या माध्यमातून या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये पायाखाली तुडवतील असा विश्वास आम्हा सगळ्यांना वाटतो.